नमस्कार मैत्रिणींनो, मी सबिया saba creation या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करते. तर मैत्रिणींनो बघा, आता नवीन वर्ष तर जवळच येतो आणि नवीन वर्षामध्ये पहिला सण म्हणजे हा मकर संक्रांतीचा असतो आणि त्यामध्ये बघा हा एक खूप स्पेशल महिलांसाठी असतो. हे सगळ्यात मोठं टेन्शन असतो ते म्हणजे वाण म्हणून काय द्यायचं, काहीतरी वेगळं काहीतरी युनिक आपल्याला द्यायचं असतो. तर चला मग तुमच्यासाठी मी दोन असे उपयोगी आणि खूप युनिक असे पर्स तुमच्यासोबत शेअर करणार आहे आणि अगदी तिची कटिंगपासून ते पूर्ण सिलाईपर्यंत आणि खूप सोपी आहे बघा आणि हिला द्यायला सुद्धा खूप युनिक वाटणार आहे, कारण सगळेजण ना हळदी कुंकू वगैरे असं काहीतरी वेगळं देतात. उपयोगी किंवा बघा युनिक अशी ही पर्स आहे. तर ही समोरचा पर्स आपल्याला कसं रेडी करायचं ते सुद्धा सांगणार आहे. तर चला मग व्हिडिओला आपण सुरुवात करूया. इथे बघा मी एक अकरा बाय साडेपाच इंचाचा असं कपडा घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. एक मी मेन कपडा घेतलेला आहे, मध्ये स्पंज घातलेला आहे आणि खाली बघा अस्तरचा कपडा घेतलेला आहे. तर तुमच्याकडे असं स्पंज बघा ड्रेसमध्ये वगैरे निघालेला असतो, तेच मी इथं यूज केलेलं आहे, दुसरं काही मी आणलेलं नाही. आणि त्याचबरोबर बघा आपल्याला अशी एक चेन घ्यायचा आहे आणि एक रनर घेतलेला आहे. तर आता आपण शिवूयात. बघा सगळे जे हिचे चारी कॉर्नर आहे तर चारीच्या चारी आपल्याला शिवून घ्यायचं आहे. एकदम बघा पाव इंचाचं मार्जिन ठेवून आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे, जास्त ठेवायचं नाही. जे एक्स्ट्राचा कपडा वगैरे आहे ना ते आपल्याला कट करून काढायचा आहे. बघा खूप सो कमी कपडा लागतो आणि दिसायला सुद्धा खूपच युनिक वाटते. आता आपण चैन लावून घेऊया. बघा चैन लावताना ना आपण सरळ कपड्यावरती ना उलटी चैन ठेवायची आणि लावून घ्यायची आहे. आता वरून एक दाबटीप मारून घ्यायचं, जेणेकरून की आपली जी चैन आहे एकदम व्यवस्थित अशी फिनिशिंगने बसावी. यासाठी बघा तुम्ही एक वरून दाबटीप मारून घ्या. आता दुसऱ्या साईडला सुद्धा बघा चैन कसं करायचं, सरळ कपडा ठेवायचं आणि बघा दुसरी साईडने फोल्ड करायचं आणि दुसऱ्या साईडचं ऑटोमॅटिकली उलटं होऊन जातो आणि तिच्यावरूनच आपल्याला इथे सिलाई मारून घ्यायची आहे. तर आता आपण चैन ओपन करून घेऊया आणि दुसऱ्या साईडला सुद्धा बघा ह्या पद्धतीने दाबटीप मारून घ्यायची आहे. तर ह्या साईडला बघा दाबटीप मारताना ना जेवढं आपलं सिलाईचं मार्जिन आहे अगदी तिच्या कोपऱ्यापासूनच आपल्याला सिलाई मारून घ्यायची. आता दोन्ही साईडची बघा चैन बसून झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण लगेच रनर ॲड करून घेऊया. जे एक्स्ट्राचं कपडा वगैरे चैन वगैरे असेल ते कट करून काढलेलं आहे, कारण थोडंसं जास्त झालं ना तर ती फिनिशिंग छान दिसणार नाही. आता मी रनरसुद्धा घालून घेतलेला आहे. आता आपल्याला ही उलटं करून घ्यायचं आहे. सव्वाशेमध्ये सिलाई मारलं तर बाहेरच्या साईडनं येतं, त्यासाठी बघा इथे खूप इम्पॉर्टंट टिप्स हीच आहे. आता यामध्ये बघा आपण जे नॉड असते आपल्या आपण ब्लाऊज पीसला वगैरे लावतो तीच नॉड बघा आतल्या साईडला ठेवायचं आणि बाहेरच्या साईडला ह्या पद्धतीने बघा पाव इंच अर्धा इंचाचं मार्जिन सोडून सिलाई मारून आधीच अटॅच करून घ्यायची, कारण की परत आपली एकच सिलाई येते आणि ह्या पाऊचमध्ये जर तुम्ही जास्त सामान ठेवलं तर वजनाने ती पाऊचमधलं जी नॉड आहे ती निघून जाते. ह्यासाठी बघा आधीच तुम्ही जर सिलाई मारून घेतलं तर हे एकदम पॅक बसतो. आता बघा सेंटरमध्ये अगदी सेंटरमध्ये आपली चैनीचा भाग घ्यायचं आणि अर्धा इंचाचं मार्जिन सोडून आपल्याला सिलाई मारून घ्यायची. बघा मी सेंटरलाच घेतलेली आहे चैन, त्या साईडला लगेच सिलाई मारली. आता ही जी सिलाई आहे ना ते दिसू नये म्हणून बघा मी इथे ना दीड इंचाचा एक कपडा घेतलेला आहे, तिला खालून आणि वरून दोन्ही साईडने फोल्ड करून घ्यायचं आणि सिलाई मारून घ्यायची आहे. जर तुम्हाला असं जर नाही आलं तर दोन्ही साईडने आधी सिलाई मारून घ्यायची आणि परत मग ती जी माया आहे मायाच्या मध्ये ठेवायचं आणि सिलाई मारून घ्यायची. तर आता मी दोन्ही साईडची सिलाई मारून झालेला आहे.
आता इथेच आपलं मेन काम आहे. बघा ह्या साईडला जे आपण सेंटरमध्ये घेतलं होतं दुसऱ्या साईडला असं बघा एका साईडला घ्यायचं, तुम्ही कोणत्याही साईडला घेऊ शकता. असं ज्या साईडला चेन आहे ना तिथूनच सुरुवात करायची आणि सेंटर पॉईंट हिचं जिथपर्यंत येतो तिथून आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. एकला बघा एका साईडला आपल्याला ना सेंटरमध्ये चेन घ्यायची आणि एका साईडला म्हणजे साईडला घ्यायची आहे. ह्या साईडला सुद्धा बघा वरून मी कपडा लावून घेतलेला आहे. आता चैन आपली ओपन करायची आणि बघा हिला सरळ करून घ्यायचं आहे. आधी आपण उलटं केलेलं होतं, आता सरळ केलं ना तर बघू शकता तुम्ही एकदम छानशा असा समोसा बॅग तयार होते. समोसा पाऊच बघा हा खूप युनिक सुद्धा दिसतो आणि आजकाल ना हे ट्रेंडमध्ये सुद्धा आहे. असा समोसा पाऊच तुम्ही वाण म्हणून सुद्धा देऊ शकता, खूप छान आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ थोडासा जरी युजफुल वाटला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. बघा ह्या सुद्धा पाऊचचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत आधी शेअर केलेला आहे. तुम्ही ह्या प्रकारचे किंवा मग ह्या प्रकारचे दोन्हीमधले तुम्ही कोणतेही देऊ शकतात. असेच तुमच्यासोबत मी युजफुल व्हिडिओ शेअरच करणार आहे. धन्यवाद.